जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वात प्रथम सर्वांना तीनशे शहात्तर तीनशे चौऱ्याहत्तरव्या शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आज या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की उद्या शिवजयंती आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मात्र काही समाज विघातक काही समाज समाजातील विकृत लोक या महापुरुषांच्या शिव महापुरुषांच्या जयंती दिनी दारू पिऊन आपल्या गावामध्ये काही धिंगाणा घालतात, वाद घालतात, भांडणं करतात आणि यामुळे अशा महापुरुषांच्या जयंतीला गालबोट लागतं. मात्र अशा जयंत्यामुळे त्यांच्या विचारांनाच कुठेतरी हरताळ फासताना असे लोक दिसतात. मात्र या गोष्टीला आमच्या जालन्यामध्ये कुठेतरी आज थांबताना या ठिकाणी थांबा देताना दिसतोय आणि यासाठी पुढाकार आमचे मित्र आदरणीय कांबळे दाजी यांनी आमचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांना एक महापुरुषांच्या जयंती दिनी सातत्याने प्रत्येक महापुरुषांच्या शिव जयंतीच्या निमित्तानं ड्रायडे पाळावा जिल्ह्यामध्ये, यासाठी त्यांनी उद्या जिल्हाभरात ड्रायडे पाळावा याकरता आत्मदहनाचा इशारा दिला होता आणि या, या त्यांच्या विनंतीला मान देऊन जिल्हाधिकारी साहेबांनी उद्या आपल्या जिल्हाभरात ड्रायडे घोषित केलेला आहे. त्यानिमित्ताने या सर्व मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा छोटेखानी या ठिकाणी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही त्यांचा छोटेखानी सत्कार तर करणारच आहोत, पण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातील शिवप्रेमींना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण देखील आपल्या जिल्हा जिल्ह्यातील जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊ शकता किंवा स्वयंस्फूर्तीना जर आपण दारूमुक्त किंवा डीजे मुक्त जर शिवजयंती साजरी केली तर हीच खरी महापुरुषांना किंवा महाराजांना खरी श्रद्धांजली किंवा खरी आदरांजली ठरेल, याच एवढ्याच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि कांबळे दाजीचाही खूप खूप अभिनंदन करतो. दाजी, तुम्ही असेच उपक्रम राबवत राहा. आमचा सर्व ही मित्रमंडळी सगळी टीम तुमच्या पाठीशी खंबीरपणे नेहमी साथ देत राहील.
या एकोणावीस फेब्रुवारी जयंती पूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी केली जाते. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही साजरी केली जाते. कारण आपलं या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो कांबळे भाऊजींनी जो निर्णय घेतला आणि त्यांनी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन सनी की पूर्ण जिल्हाभराचीच दारू बंदी राहावी आणि हा एक खूप चांगला त्यांनी निर्णय घेऊन सनी हे केला आणि कलेक्टर साहेबांनी त्यांना तात्काळ मान्यता दिली. परंतु माझं एक या अनुषंगाने अजून एक परत म्हणणं आहे. आत्ताच किश पवार सरांनी सांगितलं की आपल्या जिल्ह्यातच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्येही बंद राहिली पाहिजे, कारण या दिवशी काही अनुचित प्रकार खूप घडतात आणि कांबळे भाऊजीचा आम्ही सर्व टीमच्या वतीनं त्यांचा सत्कार करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
ठिकाणी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने माननीय राधाजी शेळके साहेब संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना सर्व महापुरुषाचे विचार जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी आम्ही जो शासन दरबारी मागणी केली की बा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनी महाराष्ट्र शासनानं शासकीय सुट्टी जाहीर केलेली आहे, परंतु जयंती साजरी करत असताना जे तरुण वर्ग आहे, जे तरुण मुलं आहेत, या मुलं डीजेच्या पाठीमागं जयंतीच्या माध्यमातून आनंद उत्सव साजरा करत असताना हे दारूचं व्यसन, दा-, दारू घेऊन किंवा मद्याचं प्राशन करून वे-, येडे वाकड्या मार्गानं या ठिकाणी जयंती आ-, आनंदात साजरी करायचं असताना वेगळं वळण लागू नये किंवा आदर्श चांगला निर्माण व्हावा या उद्देशानं आम्ही संघटनेच्या वतीनं मागणी केली किंवा एकोणीस फेब्रुवारीला ज-, मा-, जालना जिल्ह्यासहित महाराष्ट्रामध्ये दारूचे मद्याचे दुकान बंद ठेवण्यात यावे या उद्देशानं मागणी केली. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी शासन दरबारी तर मागणी केली, परंतु जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी आमच्या मागणीची दखल घेऊन पूर्ण जिल्ह्यामध्ये दारू बंद करण्याचा आदेश कलेक्टर साहेबांनी काढला. कलेक्टर साहेबांचा बी आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांचा आणि दारूबंदी एस पी साहेबांचं सर्वांचं आमच्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळात अशाच पद्धतीनं हे तीव्र लढा, लढा उभा करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या पुढच्या वर्षी दोन हजार पंचवीस एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पूर्ण महाराष्ट्रामध्ये दारूचे दुकानं शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी बंद राहावा असा सतत संघर्ष करून आम्ही ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद करण्याचं मागणी करतो. एवढीच या ठिकाणी आम्ही मागणी करतो.
धन्यवाद.
जय भवानी, जय जिजाऊ, जय लहुजी.
जय शिवाजी, जय शिवराय, जय. जमलं का?
खूप खूप अभिनंदन तुमचे उपक्रम राबवल्याबद्दल.